घरात वडिलांचं पार्थिव, मनात आठवणींचं काहूर आणि डोळ्यात अश्रूंचा पूर. लाडक्या लेकीनं मोठ्या धैर्याने दिली बारावीची परीक्षा. दुःखाचा डोंगर कोसळलेला असतानाही धैर्यानं उभं राहणं कसं असतं याचं जिवंत उदाहरण भंडारा जिल्ह्यातून समोर आलंय. एका बाजूला वडिलांचं पार्थिव घरात पडलेलं, नातेवाईकांचा आक्रोश, दुसरीकडे आयुष्याचं वळण ठरवणारी बारावीची परीक्षा. काळजावर दगड ठेवून एका लेकीनं आपल्या वडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी थेट परीक्षा केंद्र गाठलं. हा प्रसंग घडला काल 10 फेब्रुवारी बारावीच्या पहिल्या दिवशीच्या परीक्षेच्या दिवशी भंडाऱ्याच्या तुमसर येथील परीक्षा केंद्रावर. भंडारा जिल्ह्याच्या तुमसर तालुक्यातील आंबागड येथील ही हृदयद्रावक घटना घडलेली आहे. सोमवारी दुपारी जान्हवीचे वडील हौशीलाल राहंगडाले यांचा अपघाती मृत्यू झाला. राहंगडाले कुटुंबावर आभाळ कोसळलं. घरात आक्रोश सुरू होता. घराचा आधारवड हरपला होता. मात्र नियतीने आणखीन एक कठीण परीक्षा समोर ठेवली. दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारी बारावीचा इंग्रजीचा पहिला पेपर होता. मनात वडिलांच्या आठवणींचं काहूर माजलं होतं. डोळ्यात अश्रूंचा पूर होता. पण जान्हवीला आठवत होतं ते वडिलांनी पाहिलेलं स्वप्न. शिका आणि मोठी व्हा हे वडिलांचे शब्द तिला स्वस्थ बसू देत नव्हते. शेवटी वडिलांच्या पार्थिवाला घरात ठेवून जड पावलांनी जान्हवी मामाच्या मुलासोबत परीक्षा केंद्रावर पोहोचली. आंबागड ते तुमसर असा 8 किलोमीटरचा प्रवास करून ती केंद्रावर आली. पेपर लिहिताना प्रत्येक शब्दामागे वडिलांचा चेहरा तिला दिसत होता. पेपर संपला, तिने घराकडे धाव घेतली. त्यानंतर वडिलांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. जान्हवीच्या या जिद्दीपुढे आणि धैर्यापुढे सगळेच नतमस्तक झाले. Bureau report, SBN Marathi.